दिनांक 23 ऑगस्टपासून वर्धा येथे वर्धा जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप पोलीस मुख्यालयामध्ये पार पडला. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख अतिथी म्हणून ब्रिगेडियर कौशलेश पंघाल, समादेशक, केंद्रीय दारुगोळा भांडार पुलगाव. समारोपीय कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी कार्यकारी अधिकारी रोहन घुगे तर अध्यक्ष पोलीस अधीक्षक वर्धा नुरुल हसन यांनी भूषविलं. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पोलीस विभागाकडून मानवंदना देण्यात येऊन कार्यक्रमाची रीतसर सुरुवात करण्यात आली. राखीव पोलीस उपनिरीक्षक दिलीप बानमारे यांचे मार्गदर्शनामध्ये पोलीस मुख्यालयासह जवळपास चारही उपविभागातील 150 खेळाडूंनी विलोभनीय पथसंचलन करून मान्यवरांना मानवंदना दिली. जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेदरम्यान football, hockey, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho हे सांघिक खेळ तसेच 100, 200, 400, 800, 1500, 5000, 10,000, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, लांब उडी, तिहेरी उडी या वैयक्तिक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू म्हणून संदीप जाधव, सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू म्हणून सुनैना डोंगरे, वर्धा यांची निवड करण्यात आली. जनरल चॅम्पियनशिप पोलीस मुख्यालय वर्धा यांनी पटकाविली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पोलीस उपअधीक्षक मनोज वाडिवे, राखीव पोलीस निरीक्षक कमलाकर घोटेकर, राखीव पोलीस उपनिरीक्षक दिलीप बानमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण कोकरे, खेळ प्रशिक्षक राजेश उमरे तसेच पोलीस मुख्यालय वर्धा येथील संपूर्ण अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.